हाय मित्रांनो, कुठून कुठून बोलतात ते तुम्ही कमेंट करीत जा, म्हणजे आम्हाला प्रोत्साहन मिळते.
हा.
नवीन नवीन व्हिडिओ टाकण्यासाठी आम्हाला असा भारी वाटत आहे.
मोटिवेशन मिळतं.
तुमचा सपोर्ट
राहू दे भावांनो.
राहू द्या आमच्या पाठीशी काही. सदा सुखी रहो, सौभाग्यवती भव. काय म्हणतात?
हा, काय काय झालं माहिती का शुभम?
सदा
सध्या नाही रे, खरं सांगायचं म्हणलं तर 4 तर वाजलेत. 6, 6, 6:30च्या पुढून जावं लागतं रे तवा ते हो एक.
आपल्या पावसाच्या नांगर वाढायला होती. खरं का नाही?
नाही, खरं आहे ना, रिअल आहे.
चार पदरी नांगर वाढायला लागली. ते काय ते टिपरी सारखी.
हो, कॉल कुठलं जाम केलं तर आपण ते नाही का?
हो. दुपारच्या बाहेरच लावून.
हो, त्याच्या आयडीहून काम केलं माहिती का? हे एका टाकायची रे पोपट बनलं एका. तुझी माझी प्रीत रंगली, तुझी माझी जोडी जमली. कोणतं गाणं रे ते?
हा?
कोणतं गाणं आहे?
कोणतं ते आखाडा?
तुझ्या मिठीत हरवून गेले, तुझी माझी जोडी जमली. नमस्कार.
असं चालू.
नाही वाहून पाहिलं ग
कोणाच्या गेल्या मिठीत रंगून तुम्ही हरवून, सांगा बरं मला तरी.
तुझ्यासोबत. नाही बाबा, तुझी माझी जोडी जमली. आला पाऊस तर मी तर म्हणतो शुभमराव मायला आपल्या गावाकडे जाऊन द्यायचं विचारत नाही काय की.
तुम्ही इथंच राहता काय? 8 दिवस तरी काय जाऊन देत नाही तुम्हाला. रोज जायचा, दररोज कंटिन्यू फोन आला.
यायचा ते वाघ गाडी घेऊन इकडे.
कदरू कदरू म्हणजे भिजत नाही.
हा, पण गावापासून येस तू काही का असं.
काय बसला असं मंदिरात नाही तर कसं काय करणार?
इकडे आपल्या गावाकडे पाऊस चालू आहे यार, काय सांगा.
इतका पाऊस चालू आहे पण रानाच्या बाहेर काय पाणी निघलं.
बारीक पाऊस चालू आहे ना त्याच्यामुळं.
उगाच जनावराला बसायचं अडचण करायला पाऊस.
नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे भावांनो. भावांनो, खूप पाऊस चालू आहे आमच्या इकडे, बघू शकता तुम्ही. तरी भावांनो, तुमच्यासाठी पावसात इकडे येऊन भावांनो तुमच्यासाठी लाईव्ह आलो भावांनो. तर सपोर्ट राहू द्या, सपोर्ट राहू द्या, लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करीत जा भावांनो. आपण आपल्या ड्रीमच्या लय जवळ आहे भावांनो. तुझी लावा तुझी माझी जोडी झाली, हरवून गेले, तुझी माझी जोडी झाली. नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे भावांनो. आमच्या इकडे खूप पाऊस चालू आहे, बघू शकता तुम्ही. जोरदार पाऊस चालू आहे भावांनो. खूप पाऊस याचे वातावरण आहे भावांनो. तर भावांनो, असल्या भर पावसामध्ये येऊन भावांनो तुमच्यासाठी नक्की लाईव्ह आलो भावांनो. तर सपोर्ट राहू द्या, लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करीत जा भावांनो आपले व्हिडिओ. आपण आपल्या ड्रीमच्या लाईक करीत आहेत भावांनो, सपोर्ट राहू द्या. बघा बैल भर पावसात भिजायलेत, आता बांधायलेत मालक. ए सोन्या. भावांनो, असेच शेतीविषयी बैलांविषयी भावांनो व्हिडिओ टाकीत असतो भावांनो. आवडलं तर लाईक करीत जा आणि कमेंट करायला भावांनो विसरू नका. Thank you भावांनो. आलं तर फक्त तुमच्यासाठी लाईव्ह भावांनो. सपोर्ट राहू द्या भावांनो. आजचा व्हिडिओ जर बघितला नसेल भावांनो तर बघून घ्या एक वेळेस. माझी.
मिठीत हरवून गेले, तुझी माझी जोडी रंगली. तुझी माझी जोडी रंगली. भावांनो, तुम्हाला बी सपोर्ट पाहिजे असेल तर भावांनो, कमेंट करीत जा. जर आपल्याकडून व्हिडिओमध्ये काही जर चुकी होत असेल तर भावांनो, हक्काने सांगत जा भावांनो. Thank you. काय बोला भावांनो, कमेंट करा. परमिला रवाले, काय झोपाव बाबा, भर पाऊस चालू आहे बघा तुम्ही. बघू शकता भावांनो, खूप पाऊस चालू आहे आपल्या इकडं माजलगाव तालुक्यामध्ये. परमिला रवाले, कुठून बोलता?
मामाच्या मळ्यातून बोलतात. काय म्हणतात?
भावांनो, असा सपोर्ट राहू द्या. Thank you. तुमच्यासाठी रोज नवीन व्हिडिओ आणत असतो भावांनो. जर आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका भावांनो. कमेंट करीत जा, शेअर करीत जा. आणि तुम्हाला बी सपोर्ट पाहिजे असेल तर भावांनो, कमेंट करायला विसरू नका. आणि भावांनो, तुम्ही जर आपला ब्लॉग जर बघितला असेल तर भावांनो, तेवढा एकदा बघून घ्या. नवीन जर कोणी जर असेल भावांनो, तर एक बार बघून घ्या. जर आवडला तरच लाईक करा भावांनो.
काय झालं म्हणता?
फक्त फक्त बघून घ्या भावांनो.
पावसात आमच्या पडा.
आवडलं तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका भावांनो. हा दिवस घातला भावांनो, पण ब्लॉग तयार केला भावांनो, एक एक व्हिडिओ जोडून. भावांनो, जाता जाता एक बार बघून घ्या. 7:30 ते 8च्या दरम्यान भावांनो, 6, 6:30च्या दरम्यान येईन भावांनो एक बार डबल लाईव्ह. Thank you. असं सपोर्ट राहू द्या.
परमिला.
पत्र गळा गेलं ना आमच्या खया वाटला. माय खाली बैल कुठं नेले सरात.
Top fans.
किती फॉलोअर्स?
फॉलोअर्स बघा. एक जण मग ती जाऊन झोपा. आता काय झोपा वाटलं वातावरणात बाबा.
कोण म्हणलंय?
इथं म्हणणार हे झोप जा रे. आता काय झोपा जाऊन, पाऊस यायला झोप बी येईना, काहीच होईना. काम असले की झोप येते, सगळं होतंय. भावना शेवटचा जय जवान जय किसान. राम राम भावना. तुम्हीच नाही तसंच माय खाला तुमची.